आता बाई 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 बाई, तुम्ही तर काही सांगलोय नाही मग मले. लहान आतल्या गाठीतले हा का व? हा एवढं झालं माय बाई, तरी उलसक सांगलं नाही बया बया मले. आ मी का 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 लोकायले सांगत सुटली असती का, मले सांगलं नाही.
बोंबलू नको जास्तीची, माय घरातच आहे, ऐकीन ती अजून.
हम्म, मग जवायचे कारनामे ऐकायलेच पाहिजे तुमच्या मायनं. आ? माझा बाई असा, माय पोरगी तशी, मा पोरीच्या घरी पंग्याचा बिझनेस आहे आणि आलू पंग्याची गाडी लावते. माय बाई कान किटले मला ऐकू ऐकू. माय पोरगी एवढी मेहनत करते, घरचंही करते न दारचंही करते न अमक करते न ढमक करते. आ मले लहान टोमने मारे का तुमची आई? आ आता आता
हा मग मा बहीणचा काय दोष आला? हा माय बहीण काय ती आहे का? हा मा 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 बहीणचा काय संबंध आला? माय माय बहीण केलो का काही?
पायगुणाचाच दोष आहे तुमच्या बहीणचा, सांगू नका. तुमच्या बहीणचा पायगुणच ढंगाचा नाही, म्हणून तर माणूस असा सुधरता सुधरता बिघडते. हम्म पहिले होता का असा? हा मग तुमच्या बहीण लग्न झाल्यावर दारू व्यसन लागलं, मग दारू पायी सारं गमावलं. लहान माय कित्ता केला काय आ दारू पायी. आ ततून अतून जसं बरं झालं, आता अजून असं तुमच्या बहीणचा पायगुणच साजरा नाही, म्हणून तर नवरा असा टिकत नाही. एक करते तर विध्वंस करते सारा.
जास्तीची भादर भादर करू नको, एक खाली कानाखाली सबर्या तोंडाची. कायचा पाय गुण कायचा काय वा? हा त्या पाहुण्याची दोष मा बहीणला लावता का तू? मा बहीणच्या काय पायाची सर करशील ना तू? तिच्या पायगुण काढून राहिली मोठी. हा तिच्या एवढं एक तरी काम करून दाखव ना, पाय ना किती मेहनत करते माई बहीण. हा आणि तुले घरच्या दोन भाकरी नाही थापल्या जात. हा काय म्हणते माई माय चुकीची? बरोबर आहे मामाचं. हा तो त्यानंतर घरातला धंदा होत नाही. माई बहीण पाय ना सगळ्या खटल्याचं करते. हा एवढे मोठे आता पापडे विकून राहिली, काय करून राहिली, कशी करून राहिली, ताना लेकरू कशी बघून राहिली, मला तर काळजीच पडली बिचारीची. हा तुला ते नाही आलं आव ते कशी करत असेल बा हे? हा तुला याची नाही वाटली? हा बुलट तोंड करून मध्ये तिचे पाय गुण खराब आहेत असं.
आम्ही तसं नाही म्हणलं जी मी, तुम्ही तर बाई वाटच खेकसता नाही रा. अबाय गरजते तसेच गरजता माय माल्यावर. मी काय माय तुमच्या बहीणला खराब म्हणू? सुसमे मुकी राय याले बहीणचं भल्लं पाणी आहे. आ उगाच भांडणं करत बशीन तो संग, तुला काय करावं लागते? हं, बरं झालं जे झालं ते चांगलंच झालं. लय मी ना हवेत उळे मय बाई. लहान लगे साकळीतली वाकळीत आली तिथं हबासक्या करेने रा. नवीन घर काय बांधलं न काय काय इतरावे, हं वास्तू काय केलं आणि ती सांजी काय केली माय बाई एवढी मोठी, बारसं काय केलं लेकराचं, दुसऱ्याच्या माथा तुळजापुरा जाऊ. हम्म सबन ननदच्या आणि देराच्या भरोश्यावर हाय, मला का माहित नाही काय. पण आता आपण सांगलो म्हणून आपण बोलत नाही. बोलायची उजागरी कुठेच आहे माय मले. पाहिलं नाही मा घरचा माणूस कसा आहे तर हो ऐकून घेत नाही. जे आहे ते बराबरच आहे बरं. लोक किती की मुख्य नसतात आहेत, शेवटी मा ननदचा पायगुणच खराब आहे, म्हणून तो माणूस चांगल्या मार्गावर टिकत नाही. हेच चांगली वागत नशील ना हो त्याच्या संग, माणसाला घरात काही पिरेम भेटलं नाही, चांगलं काही वाटलं नाही, आ तर काले माणूस असं राहते, असंच करते, तिसरे पाय काढते. मी सांगतो माई ननद कशी आहे तर मला माहित आहे ना. आता म्हणता येत नाही माय, हा माणूस माय बाई मलेच कांड्याचा वैन माय बाई कुठी माना संसारात हे करत बसू जाय माय तिकडे, मी काले बोलतो. अव जग्याचे बाबा, मी तुम्हाला तशी म्हणतो काय, बाईसाठी तर मला जीव थट थट तुटते व, मीनाबाईसाठी तर मला लयच खराब वाटून राहिलं. पण आता काय करतीन त्याच्या नशिबाची भोग. माय लय नुकसान घातलं का पाहुण्यानं. बाई बाई पाहुणा असा वागते काऊन व? मी तर म्हणतो कोणा साधू जोड न्या बाई त्याले, देवा धर्माचं करा बाई काही, नाही तर नाही तर दवाखान्यात तरी न्या. काय याच्या डोक्यात काय केमिकल लचे आहे तर राऊंड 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 असा वागते.
बडबड नको रे, भादर भादर करू नको. आणि घरात जर चबरशील तर विचार करून ठेव, मायले काही सांगू नको यातलं काय. मी जातो बाईच्या घरी पाहून येतो काय आहे तर. तिनं तर मला सांगलंही नाही. आता मी फोन केला तर मला पिंकीनं सांगलं, मला आई पापडी केली गेली पापड दिली. मग ती पोरीनं सांगितलं तर तिच्या घरी ती पाहुणी येला, ती नंदा गिंदा येलाय काय हाय काय मला माहीतच नाही यातलं काही. मी येतो काय काय बाय, तू सखाराम आला तर त्याला सांगतो म्हणा अर्जंट काम निघाला म्हणून ते गेले म्हणा बहीणच्या घरी. हा सकाळी की त्याचा कामात म्या होका घेतला होता त्याचा, तर त्याला सांगून देतो. मी फोन लावतोच त्याला, पण जर लागला गिगला नाही आला तो सकाळी बोलायले तर सांगून देतो. हा मायले यातलं काही सांगशील तर खबरदार विचार करून ठेव. तिकून मी आलो की तू रवानगीच करतो तो बापाच्या घरी, जसं चबऱ्याचं नाही मायच्या त्या चुप राहायचं, तसेच गेले म्हणा भेटीले असं सांगायचं.
मी काय सांगू माय बाई मनोहर? आ बरं झालं बाई येईनाच ऐकलं कानानं, नाही तर बा पोटात गदगद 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 झालं असतं. बुडीला काय माहित नसतं झालं तर. हं, बरंच झालं सुंठे वाचून खोकलाच गेला मला तर. आता बाई तुम्ही काळजी नका करू, अजिबात काळजी नका करू. खाली बसा, खाली बसा, चक्कर गिक्कर येईन तुम्हाला. माय पोरीचं एवढं दुःख ऐकल्यावर कोणत्या मायचं मन लागते व. बाई बाई मी आता ऐकलं तर माझ्या डोळ्याच्या धारा नाहीत खडल्या. मीनाबाईच्या नशिबात देवानं दुःखच लिहिलं का माय. आते बाई तुम्ही खाली बसा, चक्कर गिक्कर येईन ना तुम्हाला. लय दुःख भोगून राहिल्या व मीनाबाई, लय दुःख भोगून राहिल्या. काय करा बाई, असा माणूस नशिबी पडला. सांग बाई मीनाबाई किती साजरे आहेत, काय बाई त्याचं नशीब खडतर व. मनोहर
मा काहीच नाही आहे ते, काही ते पाहुण्याला बिझनेस केलता काही तर ते त्याच्यात लॉस आहे, त्यात काय असते. पुरं मला काहीच माहित नाही. आता मला ते फोन लावला तर ते पोट पोरीनं सांगितलं, ते बाईची देराणीची पोरी येलाय, तिची मुलं ते आशाबाई येलाय, ते ननदी येलाय, ते हाय तिच्या घरी काही पाहुणे. तर ते पोट्याने सांगितलं मला काही अडमधडम ते, म्हणून मी चाललो फक्त नेमकं काय पाहिले काहीच नाही तसं.
किती लपोसान मा, किती लपोसान. हो माय बाई बराबर आहे, मायचं मन होय, पोरीसाठी दुखतेच. पण का ताई लपोतास का अजून सांगा ना तेले. लय उतवाल त्यांना, मा पोरीचं असं, मा पोरीचं तसं, मा पोरीचं असं. घे शकून कशी पोरगी आली रस्त्यावर. आता बाई तुम्ही काळजी नका करू, आपण हाव ना मीनाबाईच्या पाठीशी.
मी येतो मनोर, मी येतो तो संग. माय गुलसकता ना लेकरू काय कश काय करते, पापड कोई करते कोई लाटते कोई इकते. माय बाई सांगते ताना लेकरू कोण वागवते. माय तिच्या नंद तर घरी जायला होते रे बापा, त्या का बाया का तर तीच राहतील का? हा ते द्यायचे संसार नाहीत का? माय माय लेक कशी करते हो माय, ते ताना लेकरू कोण वागवते हो? हा आता हे बुडी गेली की काही येत नाही बाई हो, सारा घरचा धंदा माझ उरावर पडते. माय बाई इले जाऊन नाही द्यायला पुरत नाही बाई. बाई हे गेली की मला ना पुदालच पडते बाई धंदा करू करू. बुडी असली की बरं आहे बाई, अर्धा निम्मा धंदा बुडीच करते. आता बाई तुम्ही नका जाऊ, तुम्ही काय करता जाऊ? नाही नाही मनोर मी येतो. तशी बी लय दिवस झाले आली तशी गेलीच नाही मी बाईच्या भेटीले. हा भेट घेऊन भेट घेतो मी बाईची. हा तू चाललास ना मग मी येतो.
बरं चाल, आवर तू तुला. तशी आता तू घरी राहून तुला काही मन लागणार नाही, नाहीतर मी चाललोच ना. चाल मग भेट घेऊन येऊ. जाय आवर तुला.
हो हो मी काय बात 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 आवरतो. मला काय माहित सर नाही बदलायला काही नाही, कुठे चालली मी गेले. येतो फक्त तो बाबाला सांगून येतो. मग ते इले घेऊन जरा संग त्या बुड्याला काय ठेवता ती मग डोक्षावर.
चल बा, आंघोळ केल्या की नाही एक गावातून चक्कर मारला की मला लय हरीक येते. श्रावणी येलाय ना. आज मला आईनं ते टी शर्टच धुवून टाकलं. लयच आहे ना माझी आई, लाल रंगाच्या टी शर्ट मध्ये किती हँडसम दिसतो मी. मला आईला म्हणलं ना धुवू नको, तरी बी मायानं भिजू घातलं. बोल गट्टायला का अंगात घाला होतं पाणी झरून राहिलं. जाऊ दे, हा ड्रेस चांगला आहे. या पांढऱ्या ड्रेसवर मी लय गोरा गोरा दिसतो अजून. गागल बी नाही दिसून राहिला. मा बाबाला तोच गागल लावून द्यायचा होता का? मा बाबा बी लस करतात तेरा.
अ किसने कुठे चालला रे? पुस्तक गिस्तक उघडा लागते की नाही लागत तुले? हिंदगोळ्या गोळ्याचा रे पाय काढ शका लागतात बाई साजरे. येऊ दे तो बापाले, थांब येऊ दे मग सांगतो. हा सकाळपासून एक पुस्तक नाही उघडलं जरस. हा हे गट्टा पेटून तरी दे तिकडे रद्दीवाल्याला दे देऊन जाय. चहाचे शिंगल घेऊन येतो त्याच्या जवळून. काय करा बाई या मोठ्या पुस्तकायचं उघडत नाही ना काय नाही नेरा आले सत्तर आहे. अभ्यास नाही करा लागत त्याले हिंटे गावभर. कुठे चालला म्हटलं?
अहो आई, तू उन्हाळ्यातही गरम होतो, पावसाळ्यातही गरम होतो, हिवाळ्यातही गरम होतो. अहो तू थंड राहतो कधी? नाही, उन्हाळ्यात माणसाला गरमी होते, सपो स स स ते काहीतरी होते, स कोणतं तरी केशन होते, तर वाटते जरासं पारा चढते माणसाचा. तू सदान कदा गरमच असत. मी एवढा गुणाचा हँडसम बॉय, तू सदान कदा मला चिडतो काहून?
असं घोडम्या लाज वाटू दे ना जराशी. एवढी मोठी फी भरली त्या ट्युशनची. आ काल कोण नाही गेला रे ट्युशनले? हा मला म्हणते सुट्टी आहे, सगळे लेकरं ट्युशनले गेलते. येऊ देतो बाबाले घरी आता सांगतो ना मी, त्या ट्युशन पाडली, अभ्यास केला नाही, काहीच करून राहिला नाही. दहावी आहे ना घोळमी आहे, लाज वाटू दे ना जराशी.
मला आईला कसं काय माहित झालं काल ट्युशन नव्हती. आई, काल ट्युशनला सुट्टी देणार होते आमचे सर असे म्हटलं होतं ते ना. म्हणजे त्याच्या आधी घशाला घालतं की अं, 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 सु- सु- सुट्टी असं म्हणूनच राहिले ते. तेवढ्यात बेल वाजली. तर मी गेस करून घेतलं, कारण माझी बुद्धी शार्प. मी म्हटलं सर हेच म्हणायचं होतं की उद्या सुट्टी, म्हणून मी काल घरी राहिलो. आता यात माझी चुकी आहे का? चुकी त्या मास्तरची आहे. त्यानं स्पष्ट बोललं नाही. बाबाला सांगू नको ना आई, म- म- माई माई चुकी नाही. ते सरनं असं बरोबर सांगितलं नाही. त्याच्या त्याच्या घशाला घालतं ना सु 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 असं, आणि तेवढ्यात बेल वाजली. मी काय करू? लेकरं गेलते का? काय किती बदमाश लेकरं आहे, मला सांगितलं नाही. नाही तर मी शाळा पाडतो काय कधी? आयुष्यात तरी पाडली का मी? आई बाबाला सांगू नको ना हो. नाही तर मला लय कांटीन.
असं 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 तुले तुले अंतरात्मा तू समजते नाही? हा मास्तर काय बोलते हे तोंडातलं ब- शब्द तू ओळखत. हा खोटिया, थांब, येऊ दे ना, येऊ दे, ते सांगतो की हा मुद्दा मग घर राहिला म्हणून.
कृपया पळे बाबू, तुझ्या बाबा येतील तर कांटीन तर कांटीन. तो ये आताच कांटे तुले, त्याच्यापेक्षा चल पळे.
आता कुठे चालला?
ते सरले जा बिचारेले, त्यानं पूर्ण शब्द तोंडाच्या बाहेर कोण नाही टाकला, अर्धा शब्द गिळून घेतला. आता मास्तरले जाबच विचार तुम्ही.
काय रे, कुठे चालला एवढा पडत धावत?
या या एवढ्या मोठ्या दुनियेत माझ्यासारखा बेबस, निरागस, मासूम बच्चा कसा टिकीन आत्या, तुम्हीच सांगा. नेपा सर लोक पूर्ण शब्द तोंडातला बाहेर काढत नाही. सुट्टी आहे की नाही? माझ्यासारखा निष्पाप, न्यू क्यूट, नन्ना मुन्ना प्यारा बच्चा कसं समजी? माझी आई तर मला कधी समजून घेतच नाही.
अशा बाई, एक नंबरचं नाटक पोरग आहे ते. काल घरी राहिलं, आता रट्टे खा लागतात म्हणून नाटक करून राहिलं. या ना बाई या. <laughs> बा मी येऊनच राहिली तुमच्या घराच्या अंग. म्हणलं बाई बाया म्हण म्हणतीन घ्या आली आणि वहिनी फिरूनही नाही पाहिलं माय बाई. हा असं म्हणसान <laughs> माय बाई. बा काल गावाला गेलती ना म्हणून येणंच नाही झालं. कुठे हो वहिनी, कुठे गेलत्या? गेलती माय. <laughs> अहो माय, मला भावजईच्या मायले अटॅक आला, तो भेटीला गेलती माय बाई. हो का? कशी आहे तब्येत आता? खाच व पंधरा एक दिवसाची सोबती अशीन बरी. नाही तर काय तर म्हणून मा मा भावाचा फोन आलता. मा भाऊ म्हणे बाई भेट घेऊन येतो, नाही तो भाऊजईचं काय म्हणत होती ना, हा आमच्या जोडून सबन करून घेतात आणि माई माय बिमार पडली तर भेटील नाही आली माई म्हणून तसं म्हणतच होती. भाऊजाय काम करायचं ते म्हणून मा भाऊ म्हणे बाई सारी काम सोड आणि पहिले भेट घेऊन जाय तिच्या मायची. हो का हो? नाही बरोबर आहे. हो काय व हो तुमची वहिनी तिथंच असेल मग. माय बाई मा भाऊ बी तर तिथं आहे. मग नाही भाऊ होय का तुम्हाला सपी दिसली काय? मा भावाला स्पष्ट म्हणते मग तुमच्या माय बाप माय बापाचं मी करतो म्हणते, तर मला माय बापाचं तुम्ही करायलाच पाहिजे म्हणते. मग काय तर ते गेली त्याला बी संग घेऊन गेली. आणि तो म्हणे मग आता काल जसा म्हणे की जाता जाता बाईली घरी सोडतो आणि मग मी आपल्या घर जातो म्हणे. आता पेरणं पारणं बी बियाणं अमकं डमकं. आता शेतकरी माणूस अं, पाणी पडलं तर त्याला तर चलिंद्रच लागते माय बाई. हा तर येतो म्हणे घरून चक्कर मारून. तर म्हणे माय म्हणे तुमची माय असती म्हणे दवाखाना या तर गेलेच ते का हो म्हणे, गेलेच ते का सोडून त्याच्यात नका लोक बोटा आणू आणू गप्पा करे दवाखान्यात. तो म्हणे नाही बाबा गेलो नसतो, अतिच राहतो. आला नाही बाई. आपण काय म्हणा, आपण तर शब्द नाही म्हणलं, म्या उलट असं म्हटलं, म्हटलं बाबू बरोबर आहे वहिनीचं, थांब म्हणलं मोठा ताटा जावई आहेस तू, हा राहू दे म्हणलं. पेरण्याचं काय म्हणलं, ऑगस्ट लोक लोक पेरतात काय म्हणता आपण. सकाळचं म्हटलं तर भाऊजाई फुग्याची वय, भावाला समजते आपली बहीण काय म्हणते तर. <laughs> नाही आता सुखादुखात जायला लागते. मोठे आहेत तुमचा भाऊ नाही असं का? किती बहिणी आहेत होत्या? लय आहेत ना खैरुबाचा गया का. जाऊ दे या बसा ना, मी येतच होती बनायले, आता येऊनच राहील ती. <laughs> बा सुतूबाईले आवाज देऊ का मग? तिनं अंग टाकलं ते काळजी घेते आता झोपली शिन ते. <laughs> अ, हो का? या बसा मग, चला अंदर. काय बाई भल कसा गरमा होती नाही कोणी म्हणेन का जून महिना लागला, अर्धा महिना गेला ना बाई, अजून पाण्याचा ठोक नाही. हो आता ते काय सांगता येते. भाऊ कुठे गेले? तुमचा भाऊ काय घरी राहते सदान कदा पायाले भाऊ रासाय द्यायच्या, गुरु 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 हिंडतच राहते माणूस, या वरात त्या वरात, त्या वरात त्या वरात. आणि आले घरी तर असतील गावात मडीगिडीवर बशी, ते का घरी राहतात काय?